विकास कामं सुरू आहेत म्हणे, पण प्रश्न असा, विकास होतोय का लूट सुरू आहे? रस्ते फोडलेले, फुटपाथ गायब, चेंबर उघडी आणि नागरिक मात्र रोज जखमी. हा कोणता विकास जो लोकांच्या त्रासावर उभा आहे? पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या विकास कामांच्या नावाखाली नागरिकांचं आयुष्य अक्षरशः नरक बनलंय. रस्त्यावर खडी, विटा, माती आणि राडा पडलेला. पण हे काम कधी सुरू झालं आणि कधी संपणार याचं कुणालाच काही ठावठिकाणा नाही. दरम्यान जिथं नागरिकांना चालायला सुरक्षित फुटपाथ मिळायला हवा, तिथं संपूर्ण वर्षभर उघडी चेंबर, झाकण तुटलेले फुटपाथ आणि खोदकामाचा राडा दिसतोय. फुटपाथवरून चालणं म्हणजे आज जीव धोक्यात घालणं. मात्र नागरिकांना सर्वाधिक धक्का बसतो तो म्हणजे चांगला फुटपाथ जाणून बुजून तोडला जातो. कारण नवीन कंत्राट मिळावं म्हणून आधीचा फुटपाथ नष्ट केला जातो आणि नंतर तेच ब्लॉक पुन्हा लावले जातात, पण बिल मात्र नवं, पूर्ण लाखोंचं. एका नागरिकानं संताप व्यक्त केला, साहेब, आमचं चालणं बंद झालंय, पण फुटपाथचं काम मात्र कायम सुरू असतं. वर्षभरात एकाच जागी चारदा काम झालं, पण सुधारणार नाही. ही कामं विकास नाहीत, हा लुटीचा धंदा आहे. नागरिकांचा पैसा आणि संयम दोन्हीही संपत चाललाय. पण आता जनता गप्प बसलेली नाही. त्यांना समजलंय, ही कामं जनतेसाठी नाहीत, तर काही निवडक ठेकेदारांच्या फायद्यासाठी आहेत. लोक आता प्रश्न विचारतायत, पुरावे गोळा करतायत आणि प्रशासनाच्या जबाबदारीची मागणी करतायत. कारण त्यांना आता विकास नको आहे, त्यांना प्रामाणिकपणा हवाय. त्यांना डांबर, वीट आणि ब्लॉकच्या आड लपलेला भ्रष्टाचार उघड करायचाय. फुटपाथवर चालणं कठीण झालंय, पण सत्याच्या वाटेवर चालणं आता थांबणार नाही. कारण विकास नव्हे, न्याय हवा, जबाबदारी हवी. हा आवाज थांबणार नाही, कारण आम्ही आहोत I am citizen.